Welcome to new perfect study center. तर आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेद्वारे TETचे आयोजन करण्यात आलेले आहे. जवळपास TET हे नोव्हेंबर महिन्यात होण्याचे सांगितले जात आहे. त्याचबरोबर 15/9/2025पासून याचे ऑनलाईन फॉर्म देखील भरणं चालू झालेले आहेत. तर याबाबत संपूर्ण आणि इत्यंभूत माहिती आपण आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. चॅनलसोबत राहण्याकरता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच स्पेशल TET सायकोलॉजीची बॅच आपण घेतलेली आहे, ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. तर पहा, शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता TET 2025चे परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक 23/11/2025 रोजी घेण्याचे नियोजित आहे. म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या 23 तारखेला आणि त्या दिवसचा येणार आहे रविवार. इयत्ता पहिली ते पाचवी पेपर 1 व इयत्ता सहावी ते आठवी पेपर 2साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या mahatet.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ व इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त संकेतस्थळावर देण्यात आलेला आहे. सर्व संबंधित परीक्षार्थ्यांनी सदर संकेतस्थळास नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन आवेदन भरण्याची प्रक्रिया दिनांक 15/9/2025पासून चालू झालेली आहे. दिनांक 3/10/2025पर्यंत परीक्षार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचे आवेदनपत्र भरता येईल. संबंधित परीक्षार्थ्यांनी याची काळजीपूर्वक नोंद घ्यावी. कार्यवाहीचा टप्पा: ऑनलाईन आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी 15/9/2025 ते 3/10/2025. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे दिनांक 10/11/2025 ते दिनांक 23/11/2025. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 दिनांक व वेळ 23/11/2025, वेळ 10:30 ते 1 वाजेपर्यंत. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 दिनांक व वेळ 23/11/2025, वेळ 2:30 ते 5 वाजेपर्यंत, 5 साडेपाचपर्यंत जाणार आहे. काही प्रशासकीय अडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परीक्षार्थ्यांसाठी अद्ययावत माहिती पुढील संकेतस्थळावरती वेळोवेळी नोंदवण्यात येणार आहेत. त्याकरता संकेतस्थळावरती अपडेट राहणे गरजेचे आहे.
तर आता त्यांनी दिलेलं आहे महाटेट जाहीर प्रकटन दिलेलं आहे. तर याच्यामध्ये तीच माहिती आहे या ब्रॅकेटमध्ये आपण जी पाहिली ती, आणि हे पण पाहिलेलं आहे टीप. आता ह्या ज्या काही टीप आहेत त्या आपल्याला पाहून घ्यायच्या आहेत व्यवस्थितरित्या. तर मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. परीक्षाविषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषय सविस्तर माहिती शासन निर्णयाच्या वेबसाईटवरती उपलब्ध राहणार आहे. अर्ज भरताना परीक्षार्थींनी 10वी 12वी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गाचे असल्यास जात इत्यादी बाबत माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरायची आहे आणि स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करावयाची असल्याने सोबत ठेवावी. सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांशी संपर्क ईमेल, SMS याद्वारे होऊ शकतो. त्यामुळे उमेदवारांनी स्वतःचा ईमेल ID व भ्रमणध्वनी क्रमांक अचूक द्यावा व जतन करून ठेवावा. पेपर 1 प्राथमिक स्तर व पेपर 2 उच्च प्राथमिक स्तर दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी प्राथमिक स्तर व उच्च प्राथमिक स्तर असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. 4. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल. ऑफलाईन आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही. त्याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. परीक्षेचे शुल्क online banking, credit, debit card इत्यादीद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरावे लागणार आहे. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. तर याचे जे काही परीक्षा शुल्क आहे, पेपर 1 करिता 1000 आणि दोन्ही पेपर जर तुम्ही देत असाल तर 1200 रुपये आहे. जशा प्रकारे TETचं असते तशाच प्रकारे. ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणते कागदपत्राच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसंच आवेदनपत्र, कागदपत्रे गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करायची आवश्यकता नाही आहे. मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवाराचे प्रमाणपत्रे सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला जे दिलेलं आहे ते ऑनलाईन आवेदनपत्र भरताना फक्त इंग्रजीतच भरायचं आहे. तर परिपूर्ण अशी जी काही माहिती आहे ती आपण या आजच्या व्हिडिओतून बघितलेली आहे. तर जे कोणी TET परीक्षा देऊ इच्छितात त्यांनी सर्वांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायला पाहिजे. तर आता शासनाने जे काही प्राथमिक शिक्षक आहेत, जे रुजू शिक्षक झालेले आहेत, त्यांना पण TET compulsory केली आहे. त्यामुळे पोर्टलवरती थोडा जर तुम्ही उशीर केला तर तुमचा फॉर्म भरण्यात तांत्रिक अडचणी येऊ शकतात. तरी लवकरात लवकर ज्यांनी अद्यापर्यंत फॉर्म भरला नाही त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, तर त्याची वेळ आहे सकाळी 10 ते 6पर्यंत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.